नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. मस्त थंडी पडायला लागली आहे आणि थंडी पडायला लागली की आपल्याला वेगवेगळे लाडू, वेगवेगळे ड्रायफ्रुट्स आपल्या आहारात कसे येतील असे याचा आपण असा विचार करत असतो. डिंकाचे आळीवाचे लाडू तर आपण करतोच नेहमी. आज थोडेसे डिंक न घालता जरा वेगळे लाडू करूया. भरपूर ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत मी, त्याच्यासाठी मखाणे घेतलेले आहेत. आता मखाणे किती हेल्दी आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मखाण्याचे खूप फायदे आहेत आपल्या आरोग्यासाठी, इम्युनिटी वाढते त्याच्यामुळं. त्याच्यानंतर हे जे ड्रायफ्रुट्स आहेत तर ते ते सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आणि हे लाडू बाळंतिणीसाठी, वाढीच्या वयाच्या मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यासाठी खारीक घेतलेली आहे. आपण बऱ्याच वेळेला खजूर आणि ड्रायफ्रुट्सचे लाडू करतो, पण जेव्हा आपण असे खारकेचे लाडू करतो तर ते लाडू ना अजिबात चिकट होत नाहीत. कधी कधी मुलांना ते चिकट असल्यामुळे आवडत नाहीत, तर तसं होऊ नये म्हणून हे खारीक घालून लाडू करायचे, म्हणजे खजूर न घालता, तर ते लाडू अजिबात चिकट नाही होत आणि मग ते खूप छान खुसखुशीत लागतात. खसखस पण घेतलेली आहे आणि थोडेसे जायफळाचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे तुकडे उरलेत तर ते मी खारकेबरोबर मिक्सरमध्ये काढणार आहे. खारीक मिक्सरमध्ये छान बारीक व्हावी त्याच्यासाठी काय करायचं ते पण मी सांगते तुम्हाला. खोबरं घेतलेलं आहे. आता हे खारीक आणि खोबऱ्याचं वजनाने हे दोन्ही दीड दीडशे ग्रॅम आहे, पण हे एक मोठी वाटी जर खारीक असेल तर साधारण दीड वाटी हे खोबरं घ्यायचं. एकसारखं घेतलं तरी चालतं, ह्या सगळ्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी सुद्धा चालतं, पण खोबऱ्याचं वजना एवढा गूळ मात्र नक्की घ्यायचा. आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहेत तर त्याच्या निम्मा, म्हणजे याचं जेवढं वजन होईल त्याच्या निम्मं वजन होईल एवढा गूळ घ्यायचा. म्हणजे मग हे गोड मध्यम गोडीचे लाडू होतात. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडे कमी जास्त करू शकता. तर सगळ्यात आधी आपण हे ड्रायफ्रूट छान व्यवस्थित भाजून घेऊया. त्याच्यानंतर खारीक मी छान तूप घालून भाजणार आहे. या लाडूचं वैशिष्ट्य असं आहे की या लाडूला अजिबात जास्त तूप लागत नाही. जेमतेम दोन चमचे तुपामध्ये खूप सुंदर लाडू होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. हेल्दी तर ते आहेतच. इथे सगळे हे ड्रायफ्रुट्स बघून तुमच्या लक्षात येतच असेल. तर चला जास्त वेळ घालवायला नको, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी मखाणा घालतीये. जे मिक्सरमधनं काढायचे तर ते घटक मी आधी भाजून घेतेय, म्हणजे मग ते सगळे एकत्र करून मला मिक्सरमधनं काढणं सोपं जाईल. अगदी थोडंसं तूप घालून मखाणे भाजतीये. जर नाही तूप घातलं तरी सुद्धा चालतं. आणि तूप घातलं की मखाणे थोडे लवकर भाजले जातात. अगदी जेमतेम अर्धा चमचा तूप मी घातलेलं आहे. कढई तापेपर्यंत गॅस थोडासा मोठा ठेवला तरी चालतो. नंतर मात्र मीडियम हीटवर मखाणे भाजायचे आपल्याला. मखाणे करपत नाहीत, पण जरा पटपट सतत हलवत राहिलं की लवकर मखाणे कुरकुरीत होतात आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजायचे. एक चार पाच मिनिटं झालेली आहेत, मखाणे मस्त कुरकुरीत झालेले, ते आता मी काढून घेते. असे छान कुरकुरीत झाले की मिक्सरमध्ये बारीक व्हायला सोपं पडतं अगदी. आता जे ड्रायफ्रुट्स मला कट करायचे तर ते मी आता भाजून एका बाजूला ठेवते, म्हणजे मग ते सगळे चे तुकडे मी करून घेणार आहे. बदाम भाजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे बदाम आधी घातलेले.
बदामाचा एक दोन तीन मिनिटात आकार बदलतो, त्याच्यावरनं आपल्या लक्षात येतं. हे ड्रायफ्रुट्स असे छान भाजून घेतले ना तर एकतर लाडू पण लवकर खराब होत नाहीत आणि त्याची चव पण खूप छान लागते. एक दोन तीन मिनिटं झाली आहेत, आता उरलेले ड्रायफ्रुट्स घालते. हे सगळे ड्रायफ्रुट्स जे आहेत ना तर ते मी पंचवीस पंचवीस ग्रॅम घेतलेले. पिस्ते आणि काजू थोडे कमी घेतले. बाळंतिणीसाठी करताना काजू जास्त घालू नये कारण काजू पचायला थोडेसे जड असतात. पण बाकी तुम्ही लहान मुलांसाठी वगैरे करत असाल तर या सगळ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अजून एक दोन मिनिटं हे ड्रायफ्रुट्स भाजले की आपण बाजूला काढूया. हे सगळं छान भाजून झालेलं आहे. तर हे आपण गार करत ठेवूया जरा. आणि ह्या ज्या सगळ्या बिया मी घेतलेल्या आहेत या बिया मी आता याच्यामध्ये घालणार आहे. ह्या सगळ्या एकत्र घातल्या तरी सुद्धा चालतात. भोपळ्याच्या, टरबुजाच्या आणि सूर्यफुलाच्या बिया आहेत. ह्या चवीला तर छान असतातच, परत त्याचे प्रत्येकाचे पोषण मूल्य वेगवेगळे असतात आणि वेगवेगळे असतात म्हणण्यापेक्षा भरपूर पोषण मूल्य त्या प्रत्येक बियांमध्ये असतं. तर आपल्या आहारामध्ये आपण अधूनमधून ठेवायला पाहिजे. मी एकदा मुखवास दाखवला होता, त्याच्यामध्ये पण या आपण बिया घालू शकतो. त्यानंतर ह्या बिया मी अशाच घालणार आहे अख्ख्या, छान लागतात मध्ये मध्ये खायला. पण ज्येष्ठ नागरिक असतील, मुलं अगदी लहान असतील तर तुम्ही हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता. आता हे बिया छान अशा फुगतात आणि थोड्याशा अशा उडायला लागतात, तोपर्यंत आपल्याला या भाजायच्या आहेत साधारण एक तीन चार मिनिटं. बिया चटचट उडायला लागल्या, त्याचा अर्थ बिया आपल्या भाजून झाल्यात. आता ह्या बिया पण बाजूला काढून ठेवते. खारीक घालूया. खारकेतल्या बिया मी फक्त काढून घेतलेल्या आहेत. बिया काढलेली खारीक वजनाने दीडशे ग्रॅम आहे, खोबरे एवढी. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालू. एक चमचा तूप घालतीये. तूप घातलं की खारीक छान भाजली जाते अगदी आतपर्यंत. आता मात्र गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद गॅसवर. साधारण खारकेचा सुद्धा थोडासा आकार बदलतो, आपल्या लक्षात येतं. त्याच्यातलं मॉइश्चर गेलं की थोडीशी किंचित खारीक फुगल्यासारखी दिसते, किंवा मग आपल्याला हात हात लावून बघायचा, एक सात आठ मिनिटं तरी लागतात एवढी खा खारीक भाजायला अगदी मंद गॅसवर. आणि मग ती मिक्सरमध्ये छान बारीक होते अगदी. थोडीशी याच्यामध्ये मिक्स खारीक तुम्हाला दिसत असेल, काळी आणि थोडीशी फिकट रंगाची. काळी खारीकच चवीला छान असते. ही फिकट रंगाची ठीक आहे, पण याच्यापेक्षा एक पांढरी खारीक मिळते, ती पांढरी खारीक मात्र चवीला फारशी चांगली नसते, तर शक्यतो काळी खारीकच वापरायची.
खारकेमध्ये हाडांच्या मजबूतीसाठी जे आवश्यक घटक असतात तर ते भरपूर प्रमाणामध्ये असतात. संधिवातासाठी सुद्धा खारीक फार उपयोगी असते. त्याच्यानंतर वाढीच्या वयाची जी मुलं असतात तर त्यांची हाडं बळकट होण्यासाठी खारीक फार उपयोगी आहे. एरवी आपल्या आहारात खारीक आपण मुद्दाम खाल्ली जात नाही. असे शक्यतो जेव्हा लहान मुलांसाठी आपण लाडू करतो तर त्याच्यामध्ये थोडी थोडी खारीक घालत राहायची, म्हणजे मग ती आपोआपच त्यांच्या खाण्यात येते. अजून एक तीन चार मिनिटं खारीक भाजली मी बाजूला काढते आणि मग आपण खोबरं भाजायला घेऊया. याच्याऐवजी खारकेची पूड पण तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यामध्ये बऱ्याचदा बी दळली जाते आणि मग त्याच्यामध्ये असे ते कडक तुकडे येतात, शिवाय शुद्धतेची खात्री नसते. असं जर आपण खारीक बिया आणि त्याची नाकं म्हणतात त्याला, म्हणजे त्याची देठं काढून अशी जर तुपात भाजली तर खारीक अगदी फार छान सहजपणे मिक्सरमध्ये बारीक होते आणि मिक्सर पण अजिबात खराब होत नाही. सहा ते सात मिनिटं मी खारीक भाजतीये. खारीक आपली भाजून झाली आहे, आता ही मी बाजूला काढते. आता हे गार होतंय तोपर्यंत आपण खोबरं भाजायला घेऊया. खोबऱ्या भाजताना तुपात तूप घालायची आवश्यकता नाहीये. अगदी मंद गॅसवर सतत हलवत खोबरं छान भाजलं जातं. रंग बदलेपर्यंत खोबरं भाजायचं, पण थोडासा सुद्धा काळपटपणा येऊ द्यायचा नाही, नाहीतर मग कडवटपणा येतो त्या लाडूला. हे जाड खिसणीवर खोबरं खिसलंय, लवकर खिसलं जातं पण मग हाताने चुरडायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे पल्स मोडवर अगदी एक काही सेकंद हे जर खोबरं आपण मिक्सरमध्ये फिरवलं तर छान खोबरं एकसारखं बारीक होतं. जर बारीक खिसणीवर खोबरं खिसलं तर मिक्सरमधून काढायची गरज नाही, हाताने पण छान चुरडलं जातं. आता व्हिडिओ फार मोठा करायला नको, मी खोबरं भाजून झाल्यावरच तुम्हाला दाखवते. याला कमीत कमी सात ते आठ मिनिटं नक्की लागतील. खोबरं आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच थोडीशी मी खसखस भाजून घेणार आहे. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, कढई छान तापलेली आहे त्याच्यामुळे अगदी मिनिटभरामध्ये खसखस भाजून होईल. तुम्हाला खसखसीची पूड करायची असेल तरी चालेल, खसखस अशी अख्खी जरी घातली तरी सुद्धा चालते. एक मिनिट झालंय खसखस भाजून आणि कढई खूप छान तापलेली असल्यामुळे आता मी आधी गॅस बंद करते आणि जेव्हा हे सगळं गार होईल तर तेव्हा आपण हे मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवर थोडंसं फिरवून घेऊया. सगळं साहित्य एक एक करून मिक्स करून घेऊया. ह्या बिया मला चिरायच्या नाही आहेत, ह्या मी एका तसराळ्यामध्ये घालतीये. त्याच्यानंतर आता हे ड्रायफ्रूट्स मी चिरून घेते. सगळे ड्रायफ्रूट्स चिरून झालेले आणि आता मखाणे आणि खारीक आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे.
खारीक छान बारीक झालेली आहे. आता उरलेली खारीक पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्याच्या आधी माझ्याकडे जायफळाचे हे छोटे छोटे तुकडे राहिलेले, हे जरा थोडेसे बारीक करून घेतले. आता हे खारकेबरोबर मिक्सरमध्ये घालतीये. खारीक आणि जायफळाचे तुकडे हे सगळे बारीक करून घेतलेले. आता ह्याच्यामध्येच मी मखाणा बारीक करून घेते. आता हे सगळं आपण आधी छान मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये फक्त गूळ विरघळून थोडासा म्हणजे पाक अगदी अगदी कच्चा पाक करायचा आहे. हे ज्युसरचं भांड आहे. ज्युसरच्या भांड्यामध्ये काय होतं, जिन्नस अगदी बारीक होत नाही, त्यात खोबरं आपल्याला अगदी जाडं भरडंच हवं आहे. तर ह्याच्यामध्ये मी अगदी पल्स मोडवर एक दहा ते वीस सेकंद फिरवून घेणार आहे. हे बघा, फार बारीक झालेलं नाही आहे खोबरं, जाडं भरडंच आपल्याला पाहिजे. आणि तुम्ही हाताने जरी हे कुस्करून घेतलं तरीसुद्धा चालेल, चुरडून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि जर बारीक खिसणीने खिसलेलं असलं तर ते अगदीच सहजपणे हाताने चुरडलं जातं. आता ह्या लाडूमध्ये तुम्ही आवडत असेल तर डिंक घालू शकता, थोड्याशा मेथ्या आपण मेथ्यांची पूड करून घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये बदल करू शकता. फक्त खारीक खोबरं मात्र घालायचं, ड्रायफ्रूट्स घालायचे, म्हणजे मग ते छान असे मस्त पौष्टिक लाडू तयार होतात. कढई तापायला ठेवली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालूया आणि एवढ्या गुळासाठी अगदी जेमतेम दोन टेबलस्पून पाणी मी घातलेलं आहे. आता फक्त आपल्याला हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. जरा बुडबुडे यायला लागले की गॅस बंद करायचा. गूळ बारीक चिरला की लवकर होतो गूळ विरघळून. आता हा गूळ विरघळलेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल असा छान असा दाटसर पाक दिसतोय. अगदी तार जरी बघायची झाली तरी हे बघा, असा एक तारी असा पाक तुम्हाला दिसत असेल. हे सगळं बघायची सुद्धा गरज नाही, मी फक्त तुम्हाला दाखवतेय. हा गूळ विरघळलेला आहे आणि एक जेमतेम हलकी उकळी कडेने फुटलेली आहे त्याला. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे मग आपले लाडू अजिबात कडक होत नाहीत किंवा वळायला सुद्धा त्रास होत नाही, छान मऊसर खुसखुशीत लाडू होतात. आता हे गुळाचं मिश्रण आपण या सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे जे एकत्र करून ठेवलेले तर त्याच्यामध्ये घालूया. आता सगळ्यांना असं वाटतं फार गरम गरम हे लाडू वळावे लागतात, पण अगदी गरम वळायची गरज नाही आहे. एकतर हे सगळं मिश्रण बाकीचं गार असतं, थोडा पाक आपण म्हणजे मिश्रणाच्या मानाने कमी असतो पाक, तर ते काही फार गरम होत नाही. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बरोबर हे मिश्रण झालेलं आहे अगदी. आणि आत्ता जरी थोडंसं सैल जरी वाटत असेल तरी ते गार झाल्यावर मस्त छान सेट होतात लाडू. आणि फार पोळत पण नाही, तुम्हाला असं वाटत असेल पण फार पोळत नाही, कारण काय हा पाक त्या मानाने खूप कमी असतो.
आपल्याला सहज असे हात लावता आला इतपत ते मिश्रण थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी झालं की मग ह्याचे लाडू वळायचे. हे बघा, अगदी सहज लाडू वळले जात आहेत. आणि मी मागं डिंकाच्या लाडवाची जेव्हा व्हिडिओ केला होता तेव्हा पण सांगितलं होतं की आपल्याला जर असं वाटलं की हे मिश्रण खूप भगरं होतं आहे, म्हणजे आपल्याला लाडू वळता येत नाही, तर अगदी उकळतं पाणी घ्यायचं, एक तीन ते चार चमचे त्याच्यामध्ये घालायचं आणि मग ते छान लाडू वळले जातात. आणि तुम्हाला असं वाटत असेल पण ते लाडू खराबसुद्धा होत नाहीत, फक्त मिश्रण पाणी गार नाही घालायचं. तर आता व्हिडिओ फार मोठा करत नाही, याचे सगळ्यांचे किती लाडू झाले ते पण मी तुम्हाला सांगते आणि शेवटचा लाडू वळताना पण तुम्हाला दाखवते. अजिबात ह्याच्यामध्ये मला पाणी घालावं लागणार नाहीये, कारण अजिबात मी गुळाचा पाक पक्का होईपर्यंत केलेलं नाहीये. हे शेवटपर्यंत असे छान लाडू वळले गेलेले आहेत. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगते, पाव किलो आता हा गूळ होता ना, तर साधारण चार टेबलस्पून पाणी पुरेसं होतं. आणि जास्त मात्र त्याला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही, उकळी आली की मग ते लाडू कडक होतात आणि मग आपल्याला ते वळायला पण त्रास होतो, होत नाहीत ते वळताच येत नाहीत. एवढ्या साहित्यामध्ये मस्त असे सोळा ते सतरा लाडू झालेले, अतिशय पौष्टिक असे हे लाडू हिवाळ्यामध्ये तर अगदी खायलाच पाहिजेत, लहान मुलांसाठी तर अतिशय उपयुक्त आहेत. तर हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, अगदी सोपे आहेत करायला. आणि परत याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदल करू शकता, ड्रायफ्रुट्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता, बिघडायचा पण काही प्रश्न नाहीये. तर हे लाडू नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.